नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे व्यसनमुक्तीच्या प्रक्रियेत तणाव व्यवस्थापनाचं नेमकं काय महत्त्व आहे यावर. ही सगळी माहिती आपल्याला तज्ज्ञ मार्गदर्शनातून मिळाली आहे. आमचे मार्गदर्शक आहेत अजित पाटील, पुनर्वसन मानसतज्ञ. त्यांचा आयुष व्यसनमुक्ती केंद्रामधील अनुभव यामागे आहे.
हो, नमस्कार. आणि हा विषय खरंच खूप महत्वाचा आहे. मार्गदर्शक अजित पाटील, पुनर्वसन मानसतज्ञ यांचा आयुष व्यसनमुक्ती केंद्रातला अनुभव आपल्याला इथे उपयोगी पडणार आहे. कारण काय ना, व्यसन आणि तणाव यांचं नातं खूप जवळचं आणि हम्म, तितकंच गुंतागुंतीचं आहे.
अगदी. म्हणजे व्यसन सोडण्याच्या प्रवासात तणावाला ओळखणं आणि मग त्यावर नियंत्रण मिळवणं हे खरं तर अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे, नाही का?
आपण बघतो की या प्रवासाचे मुख्य टप्पे असतात डिटॉक्स, म्हणजे शरीरातून ते व्यसनारी पदार्थ बाहेर काढणं.
बरोबर.
मग वर्तणूक उपचार, ज्यात नवीन सवयी, निरोगी सवयी शिकवल्या जातात.
हो. आणि त्यानंतर येतो तो दीर्घकालीन पाठपुरावा, म्हणजे पुन्हा व्यसनाच्या गर्तेत ओढले जाण्याचा धोका टाळण्यासाठी मदत.
अगदी. आणि इथेच म्हणजे ह्या सगळ्या प्रवासात तणावाचं व्यवस्थापन खूप महत्वाचं ठरतं. कारण तणाव वाढला की अ, व्यसनमुक्तीच्या प्रयत्नांवर त्याचा थेट परिणाम होतो. म्हणजे भावनिक स्थिरता बिघडते, चिडचिड वाढते, कधी खूप उदास वाटायला लागतं.
हम्म.
आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे तणावामुळे पुन्हा व्यसनाकडे वळण्याचा धोका तो जवळपास दुप्पट होतो, असा अभ्यास सांगतो.
अच्छा.
इतकंच नाही तर मग नैराश्य किंवा चिंता यांसारख्या इतर मानसिक समस्या पण डोकंवर काढू शकतात.
हे खरंय. आणि हेही लक्षात घ्यायला हवं की अनेक जण मुळात व्यसनाच्या आहारी का जातात, तर तेच तणाव, दुःख, चिंता यांपासून कुठेतरी तात्पुरता दिलासा मिळावा म्हणून.
हो, एक प्रकारची पळवाट शोधली जाते.
बरोबर. कधीकधी एकटेपणा असतो किंवा मग आयुष्यातले कठीण प्रसंग, त्याला सामोरं जाण्याची ताकद नसते, तेव्हा व्यसनाचा आधार घेतला जातो.
म्हणूनच तर व्यसनमुक्तीच्या काळात तणावाची लक्षणं वेळीच ओळखणं फार गरजेचं आहे. जसं की अ, झोप नीट न लागणं किंवा कधीकधी खूप जास्त झोप येणं, सतत चिडचिड होणं, मन अस्वस्थ राहणं, कशातच लक्ष नाही लागत आहे असं वाटणं.
हो. एकाग्रता कमी होते म्हणजे.
अगदी. सतत नकारात्मक विचार मनात घोळत राहणं किंवा भविष्याची उगाचच जास्त भीती वाटणं, ही सगळी त्याची लक्षणं आहेत.
बरं.
मग प्रश्न येतो की या तणावाला सामोरं कसं जायचं, याचं व्यवस्थापन कसं करायचं? काही सूत्र आहेत का यासाठी?
नक्कीच आहेत. म्हणजे बघ, पहिली पायरी तर ही आहे की मला तणाव आहे हे स्वीकारणं.
ओके.
दुसरी पायरी, तो कशामुळे येतोय त्याची कारणं शोधणं.
अरे.
तिसरी, त्यावर मात करण्यासाठी निरोगी आणि प्रभावी मार्ग शोधणं.
आणि चौथी, सगळ्यात महत्वाची, हे मार्ग रोजच्या जीवनात सातत्याने वापरणं.
आणि रोजच्या जीवनात वापरता येतील असे काही सोपे उपाय, म्हणजे लगेच करता येतील असे? हो, अनेक आहेत. अगदी सोपे पण प्रभावी. जसं की रोज किमान वीस मिनिट थोडं वेगात चालणं. शक्य असेल तर निसर्गरम्य ठिकाणी, म्हणजे पार्क किंवा बागेत. खूप फरक पडतो.
हम्म.
सोपी योगासनं आणि प्राणायाम, विशेषतः श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचे जे प्रकार आहेत ना, ते मनाला शांत करतात.
हं. अच्छा.
रोज फक्त दहा मिनिट जरी ध्यान केलं ना, तरी खूप फरक जाणवतो.
हं.
आणि निसर्गात वेळ घालवणं, झाडं बघणं, फुलं बघणं, मोकळ्या हवेत फिरणं हे सुद्धा खूप फायद्याचं ठरतं. ग्राउंडिंग नावाचं एक साधं तंत्र आहे. त्यात काय करायचं तर आपल्या पाच इंद्रियांचा वापर करून वर्तमान क्षणात यायचं.
हं.
म्हणजे आजूबाजूला शांतपणे बघायचं, एखादा मंद सुगंध घ्यायचा, मऊ कापडाला स्पर्श करायचा, असं काहीही.
हे इंटरेस्टिंग आहे. या व्यतिरिक्त स्वतःला आराम देण्यासाठी किंवा स्वतःची काळजी घेण्यासाठी अजून काही करता येतं?
हो, नक्कीच. काही गोष्टी अगदी सहज करता येण्यासारख्या आहेत. जसं की कॅमोमाईल किंवा पुदिन्याचा हर्बल चहा पिणं, त्याने बरं वाटतं. डोक्याला किंवा मानेला अगदी हलका मसाज करणं, कोमट पाण्याने स्नान करणं, त्याने पण खूप रिलॅक्स वाटतं.
हो.
किंवा कधीकधी फक्त आपल्या आवडीच्या चांगल्या आठवणी काढणं, जुने फोटो बघणं, आनंदाचे क्षण आठवणं, याने सुद्धा तणाव कमी होतो.
आणि सामाजिक आधार म्हणजे सपोर्ट सिस्टम्स, त्याबद्दल काय सांगाल? त्याचा किती उपयोग होतो?
अरे, सामाजिक आधार तर खूप मोठा स्तंभ आहे या व्यसनमुक्तीच्या प्रवासात. एन ए म्हणजे नार्कॉटिक्स अनॉनिमस किंवा ए ए म्हणजे अल्कोहोलिक्स अनॉनिमस यांसारख्या ट्वेल्व स्टेप्स गटांमध्ये सहभागी होण्याचे खूप फायदे आहेत.
अच्छा.
तिथे आपल्यासारखेच अनुभव घेतलेले लोक भेटतात. त्यांच्याशी बोलण्याने, आपले अनुभव शेअर केल्याने तो मानसिक भार खूप हलका होतो, एकटेपणा कमी होतो आणि अर्थातच कुटुंबाचा आणि मित्रमैत्रिणींचा पाठिंबा मिळणं तेही तितकंच महत्वाचं आहे.
बरोबर आहे. पण समजा अचानक खूप जास्त तणाव जाणवायला लागला, अगदी त्यावेळी तात्काळ काय करता येऊ शकतं?
हो, असं होऊ शकतं. अशा वेळी काही पटकन करण्यासारखे उपाय आहेत. उदाहरणार्थ, पाच मिनिटांचा एक श्वासाचा व्यायाम आहे. अगदी सोप्पा. चार सेकंद श्वास हळूहळू आत घ्यायचा, सात सेकंद रोखून ठेवायचा आणि आठ सेकंदात तोंडावाटे हळूहळू सोडायचा.
चार सात आठ.
हो, चार सात आठ ब्रीधिंग म्हणतात त्याला. हे तीन चार वेळा केलं तरी फरक जाणवतो. अजून एक तंत्र आहे, पाच चार तीन दोन एक. यात काय करायचं, आपल्या आजूबाजूला बघायचं आणि पाच दिसणाऱ्या गोष्टी ओळखायच्या, चार ऐकू येणाऱ्या गोष्टी, तीन स्पर्श करता येण्यासारख्या गोष्टी, दोन वास घेता येण्यासारख्या गोष्टी आणि एक चव जी जिभेला जाणवतीये ती ओळखायची.
ओके.
यामुळे काय होतं, आपलं मन भूतकाळात किंवा भविष्यात न रमता वर्तमानात येतं आणि तणाव कमी होतो.
हे खूप उपयोगी तंत्र वाटते. बरं, आता व्यसनमुक्ती टिकवून ठेवण्यासाठी आणि पुन्हा व्यसनाकडे न वळण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी, म्हणजे दीर्घकाळासाठी?
हो, हा पण महत्वाचा भाग आहे. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. पहिली म्हणजे ट्रिगर्स ओळखणं, म्हणजे कोणत्या व्यक्ती किंवा कोणती ठिकाणं किंवा कोणत्या भावनिक अवस्था आपल्याला पुन्हा व्यसनाकडे खेचू शकतात हे ओळखून ते टाळायचा प्रयत्न करणे.
हम्म.
दुसरी गोष्ट, आपलं घर आणि आजूबाजूचं वातावरण व्यसनमुक्त आणि सुरक्षित ठेवणं, जिथे मोह होणार नाही असं. आणि तिसरी, तणाव हाताळण्यासाठी जी नवीन कौशल्य शिकलो आहोत, जसं ध्यान, योग किंवा एखादा छंद जोपासणं, ती नियमितपणे वापरत राहणं.
म्हणजे सराव महत्वाचा आहे.
अगदी. इथे अजून एक गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे दुहेरी निदान किंवा ड्युअल डायग्नोसिस. कधीकधी काय होतं, व्यसनासोबत एखादा मानसिक आजारही असतो, जसं डिप्रेशन किंवा अँझायटी. अशा वेळी दोन्हीवर एकत्रित उपचार घेणं खूप गरजेचं आहे, कारण एक समस्या दुसऱ्या समस्येला वाढवू शकते. त्यामुळे एकत्रित उपचारच जास्त प्रभावी ठरतात.
हे खरंय. इतके सगळे प्रयत्न केल्यानंतर यश मिळण्याचं प्रमाण किती आहे? कारण हा प्रवास अनेकांना खूप कठीण वाटू शकतो.
नक्कीच. प्रवास सोपा नाहीये, पण यश मिळणाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे, हेही तितकंच खरं आहे. उपलब्ध माहितीनुसार जे रुग्णगट थेरपीमध्ये नियमित सहभागी होतात आणि योगासारख्या गोष्टींचा सराव करतात, त्यांच्यामध्ये व्यसनमुक्ती टिकवून ठेवण्याचा दर तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत आढळून आला आहे.
अरे वाह, अठ्ठ्याहत्तर टक्के म्हणजे खूप चांगला आकडा आहे.
हो, आणि अनेक जण सांगतात की व्यसनमुक्तीनंतर त्यांचं आयुष्य अक्षरशः पाचपटीने सुधारलं आहे. त्यांना जीवनाचा एक नवा अर्थ सापडला आहे.
तर आजच्या या चर्चेतून हे नक्कीच स्पष्ट होतंय की व्यसनामुक्तीच्या प्रवासात तणावाचं आव्हान मोठं असलं तरी त्यावर योग्य प्रकारे सातत्याने नियंत्रण मिळवलं तर व्यसनावर मात करणं नक्कीच शक्य आहे.
अगदी बरोबर. आणि सर्वात महत्वाचं काय आहे माहितीये? मदतीसाठी हात पुढे करणं, मदत मागणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाहीये, तर ते धैर्याचं लक्षण आहे. या प्रवासात कोणीही एकटं नाहीये. प्रत्येक दिवस एक नवी सुरुवात असू शकते, एक नवी संधी असू शकते.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो की तणावावर नियंत्रण मिळवणं हे केवळ व्यसनमुक्तीसाठीच महत्त्वाचं नाही, तर ते आपल्या एकूणच आयुष्याला अधिक सकारात्मक आणि निरोगी बनवण्याची एक गुरुकिल्ली ठरू शकतं, नाही का?
अगदी. आजची ही सविस्तर चर्चा अजित पाटील, पुनर्वसन मानसतज्ञ, आयुष्य व्यसनमुक्ती केंद्र यांच्या मार्गदर्शनावर आणि अनुभवावर आधारित होती.